नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची रेसिपी आहे गावरान स्टाईल झणझणीत वटाण्याचा ठेचा. अगदी सोपी रेसिपी आहे, झटपटीत तयार होणारी. चला तर मग त्यासाठी लागणारे साहित्य पाहून घेऊ. वटाण्याचा ठेचा बनवण्यासाठी इथे आपण एक मोठी वाटी हिरवा वाटाणा घेतला आहे. त्याचबरोबर एक मोठा बटाटा घ्यायचा आहे, दहा ते बारा हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक छोटा अद्रकचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर. लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घ्यायची आहे अशा पद्धतीने, अगदीच बारीक नाही. त्याच खलबत्त्यामध्ये एक मोठी वाटी हिरवा वाटाणा पण ठेचून घेते. अगदी जाडसर करा, बारीक नको. बटाटासुद्धा ठेचून घ्यायचा आहे. त्यानंतर एका पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल टाकून एक छोटा चमचा जिरं टाकायचा आहे. त्याचबरोबर कुटलेला मिरचीचा ठेचा त्यात टाकून एक मिनिटासाठी फ्राय करून घ्यायचा आहे. बारीक वाटलेला वाटाणा आणि बटाटा, थोडीशी कोथिंबीर पॅनमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तो वरतून थोडीशी हळद, एक चमचा मीठ घालून साधारणतः दहा मिनिटासाठी मध्यम आचेवर पाणी न टाकता वाफवून घ्यायचा आहे. तयार झाला आहे आपला गावरान स्टाईल झणझणीत वाटाण्याचा ठेचा. या रेसिपीसाठी लागणारे साहित्य व कृती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आणि जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन.